नमस्कार मंडळी, अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्नर भागातील अस्सल पारंपरिक रेसिपी बघितली, सारणाच्या पुऱ्या. आणि ह्या सारणाच्या पुऱ्या कशा प्रकारे बनवल्या जातात हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर सारणाच्या पुऱ्यांचा रेसिपी video आहे, तर तो जुन्नरमधील अस्सल पारंपरिक मराठी रेसिपी हा video नक्की बघा, म्हणजे संपूर्ण रेसिपी कशी करायची हे कळेल. आणि आता आपण या व्हिडिओमध्ये जुन्नरमधील थोडीफार लग्न पद्धत, मग जेवण कसं आणि काय पदार्थ असतात, तसेच येथे लग्नात दिला जाणारा रुखवत हे बघणार आहोत. आणि ह्या रुखवतामध्ये बनवले जाणारे पदार्थ हे सुद्धा बघू. तसेच येथील लग्न हे एकाच दिवशी जरी असलं तरी लग्न हे तीन ते चार दिवस चालतं, तर ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघू. तर थोडक्यात लगीन घरातील गडबड हे आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता लग्नाच्या दोन दिवस अगोदर येथे हळद फोडण्याचा म्हणजेच हळद दळण्याचा कार्यक्रम होतो. तर भावकीतील तसेच गावातील महिला येथे जमून हळद फोडून दळण्याचा कार्यक्रम चालू आहे. तर येथे हे गाणे बोलतायत, तर ते आपण ऐकूया.
अग मावळणी मावळणी गळणी मावळणी गाणं गाणं याला येतो कशाला ग
तसेच इकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम सुद्धा खूप मोठा असतो, तर तो देखील कार्यक्रम चालू आहे. तर इथे सर्व महिलांना लग्नानिमित्त बांगड्या भरल्या जातात, असा कार्यक्रम इथे मोठा होतो.
मावशा ग सईबाई स्वतःच्या मावशा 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 गाणं गाणं
आणि इकडे हे असं हळदीचं कार्यक्रम करण्यासाठी डेकोरेशन केलंय, हे बघा जातं किती सुंदर सजवलंय.
मावळणी गळणी मावळणी पावण्या बाईच्या माझ्या स्वतःच्या मेवण्या ग सईबाई स्वतःच्या मेवण्या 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 मेवण्या.
आणि येथे हळद फोडून दळून झाली आणि त्यानंतर ह्या महिलांनी रुखवतासाठी सारणाच्या पुऱ्या बनवण्यासाठी घेतल्यात आणि ह्या पुऱ्या इकडे तयार होतात आणि इकडे शेवत्या तयार होतात. आणि इकडे तुम्ही बघू शकता शंकरपाळ्या बनवून घेतल्यात आणि त्या तळायला लावल्यात. तर मस्त खुसखुशीत अशा शंकरपाळ्या झाल्यात. आणि इकडे जेवण चालू आहेत, हे बघा. आणि इकडे बेसन मळलंय, तर बेसन लाडू करायचे आहेत म्हणजेच दामट्याचे लाडू. तर इकडे बेसनच्या पुऱ्या लाटून तळून घेतात आणि इकडे सारणाच्या पुरीचं पीठ मळण्यासाठी तेलाचं मोहन लागेल, तर ते गरम करायला ठेवलंय.
इकडे हे ते पीठ मळायला तेल गरम करायला लावलंय.
तर अगोदरपासून आपण बरेचसे पदार्थ बनवले. इथे गॅसची काय हालत झाले त्यावरून तुम्हाला न-, नक्कीच कळलं असेल. हे सकाळपासून बनवतोय. तर करंजी, शंकरपाळी, आता दामट्याचे लाडू करतायत. आणि इकडे पीठ मळण्याची तयारी होते तोपर्यंत मस्त गप्पा मारतात. आणि इकडे नवरीच्या हातावर मेहंदी काढायला घेतली की नाही ते बघूया.
आणि अजून सुरू नाही केली काढायला. पहिल्यांदा नेल्स सेट करून नेल पॉलिश लावून घेतले आणि नेल्स बघूया कोणता कलर लावलाय. तर हे बघा लाईट कलर लावलाय. तर इथे मेहंदीला आता सुरुवात होईल, तोपर्यंत इकडे महिलांची काय लगबग चालले ते बघू. आणि इकडे पीठ मळायला घेतायत. तर सारणाच्या पुऱ्यांचा संपूर्ण रेसिपी video तुम्ही नक्की बघा, आपल्या चॅनलवरती आहे. तर अशी लगबग चालले रुखवत बनवायची. आणि आजूबाजूचा परिसर बघू शकता, हा वेल गुलाब आहे आणि भरपूर फुललाय. आणि हा आहे ऊस, हा तयार व्हायला वर्ष लागेल. आता तो लावून तीन ते चार महिनेच झालेत. आणि हा आंबा आहे, याला अर्ध्याच भागाला मोहर आलाय आणि अर्ध्या भागात नाहीये. आणि इकडे दिसत आहे हा आहे मका, तर हा संपूर्ण मका आहे. आणि इकडे सुद्धा त्या मागच्या आंब्याला बघा किती मोहर आलाय आणि ह्या समोरील आंब्याला सुद्धा अर्ध्यातच अर्ध्याच भागात मोहर आलाय. आणि आता आपण घरात जाऊया आणि बघूया मेहंदी कुठपर्यंत काढली आहे. तर हे बघा इतक्या कमी वेळात इतकी काढून पण झाली आणि खूप सुंदर अशी काढली आहे. आणि इकडे आपण बघू शकता दामट्याचे लाडू बनवून तयार आहेत. आणि मला हे लाडू प्रचंड आवडतात आणि आईने मला लाडू खायला दिलाय. तर हा बघा असा हा दामट्याचा लाडू म्हणजेच बेसनपुरीचा लाडू. तर ह्या लाडूचा संपूर्ण रेसिपी video आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक मी वरील आय बटनमध्ये दिले, तेथे क्लिक करून तुम्ही संपूर्ण रेसिपी video नक्की बघा, खूपच छान रेसिपी आहे. तर इथे बेसनचे लाडू तयार आहेत. आणि इकडे शेंगदाणे भाजून सालं काढून घेतात, कारण शेंगदाण्यांचे मोठे मोठे पाच लाडू बनवून घ्यायचे आहेत. आणि इकडे गूळ बारीक करून घेतायत. तर अशी तयारी चालू आहे रुखवताची. आणि इकडे आपण बघूया मेहंदी कुठपर्यंत आली. आणि तुम्ही बघू शकता मेहंदी किती काढून झाले, खूपच पटापट काढते आणि तितकीच सुंदर देखील. एका हातावरील पुढची बाजू पूर्ण झाले तर खूपच छान आणि महत्त्वाचं म्हणजे पटापट काढते. तर हे बघा किती सुंदर काढले आणि त्यामध्ये फिगर सुद्धा काढले. तर अशा प्रकारे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. आणि इकडे शेंगदाण्याचे लाडू बनवून घेण्यासाठी गुळाचा पाक तयार करून घेत आहेत.
तर गूळ घालून त्याचा पाक बनवून घेतला आणि तो शेंगदाण्यावर ओतून मिक्स केलं आणि ते मिश्रण पाच भागात सारखं करून घेतलं आणि अशा प्रकारे ते पॉलिथिनवर टाकून गोल लाडू बनवून घेतायत. इथे मी एक सांगते की हे लाडू करताना पॉलिथिन वापरू नका. इथे आता लग्नाची गडबड आहे त्यामुळे वापरलेत, तर बटर पेपर वापरा, म्हणजे लाडू पण छान पटकन गोल गरगरीत होतील. इथे लग्नघाईत सर्वच गोष्टी लक्षात येत नाहीत म्हणून थोडीशी गडबड झाली. असं केल्याने काय होतं, लाडू तर गोल गरगरीत होतोच पण हाताला चटकेसुद्धा लागत नाहीत आणि पटकन लाडू तयार होतो.
हा, आता छान लाडू बनवून दाखव शेंगदाण्याचा. सोनाली, आतापर्यंत काय काय केलं? काय काय बनवलं आपण?
आपण शंकरपाळी लाडू, डाळीचे याचे लाडू,
दामट्याचे केले ना? हा, आता आता लाह्याच्या करायचं काय? कुरमुऱ्याचा, तिळाचा करायचा आहे. हा, हम्म.
इथे हे शेंगदाण्याचे लाडू वळून तयार होतात तोपर्यंत तिकडे शेडमध्ये सारणाच्या पुऱ्यांची काय तयारी आहे ते बघू. आणि इकडे बघू शकता, इकडे सारणाच्या पुऱ्या बऱ्यापैकी तळून तयार आहेत. चला आता दुसरा लाडू बनवून घेतायत, तर तो लाडू कोणता ते बघू. तर इथे आता लाह्यांचा लाडू बनवून घेतायत. तर गुळाचा पाक बनवून हा पाक लाह्यांवर ओतून व्यवस्थित मिक्स करून घेतलाय.
एक लाडू बांधू लागतो.
आता हे मिश्रण पाच समान भागात काढून घेतायत आणि घट्ट दाबून लाडू वळून घेतात. इथे रुखवतमध्ये भरपूर मिठाईचे प्रकार तसेच वेगवेगळे चटपटीत पदार्थ द्यावे लागतात, तर ते थोडेफार सोडले तर बाकीचे संपूर्ण बाहेर ऑर्डर देऊन बनवायला सांगितलेत. इथे थोडेफार बनवतात ते बघू. आणि रुखवत मांडणी बघितली की लक्षात येईलच किती पदार्थ तसेच काय काय दिलंय ते.
लाडू तयार.
अजून एक एक पाहिजे.
तिखट झालं बघ आता खाली झालं.
ते पिशवी चांगलं आहे ताई.
हा.
बारकी पण आहे.
मोठी पिशवी घ्यायची.
आणि इथे सोनालीचा लाडू वळून तयार झाला आहे. हे बघा, असं दाबून दाबून छान गोल गरगरीत केलाय. आणि मगाशी आपण शेंगदाण्याचा लाडू बनवून घेतलाय तो आई दाखवते.
हा बघा, शेंगदाण्याचा लाडू बघ कसा असतोय.
इकडे बघ, हा शेंगदाण्याचा लाडू.
माझं
असं लाडू करायचं शेंगदाण्याचं रुखाद्यावर द्यायला.
तर हा बघा किती छान मोठा आणि गोल गरगरीत झालाय.
लाया घ्यायचा, मग गुळाचा पाक करायचा आणि मग त्या लायांमध्ये टाकायचा आणि मग पिशवी घ्यायची प्लास्टिकची आणि त्याच्यात
त्याच्यावर गाणं बिणं टाकायचं. त्याच्यात ओतायचा आणि लाडू बांधायचा.
लाडू बांधायचा.
आणि असं एकदम पाच मिनिटात लायांचा लाडू रेडी.
हे सोपं आहे, आम्ही आम्ही पण बांधू.
हे या.
आणि इकडे वहिनींनी लाह्यांचा लाडू बघा किती मस्त बनवलाय. आणि हा कोमलने सुद्धा छान बनवलाय.
हे बघा, हे बघा, वहिनींनी पण छान केलंय. वहिनी ओपन करा.
आम्ही खोलते ना.
हम्म.
हे पट म्हणजे पटकन झालं हे लाडू.
हे बघा किती छान झालंय बघा, मस्त.
तो मग तुझा लाका ओपन करून.
नाही, आमच्याच पिशवी छोटा होता म्हणून मी ए, उलटा ठेवली,
हा.
कोमलचा पण झाला.
उलटा नाही ठेवायचा.
आणि इकडे थोडीशी कॉमेडी झाली,
हा, हो, झाला ए झाला झाला. ऐका कुणी नको आला तिचा लाडू.
झाला
पण सर्वांनी छान लाडू बनवलेत.
आंटी दाखवा. हे बघा छान लाडू.
हे लाडू बांधला आणि नंतर होतील ना बाई.
आता इकडे तिळाचा लाडू बनवायला पाक बनवून घ्यायला लावलाय.
आता तिळाचा लाडू करायचा ना?
हम्म.
हा, पाक करतात पाक.
हा बघ असा पाक करायचा.
गॅस चालू असं ना.
आई अजून शिजवायचा का पाक?
हा हा थोडा शिजवायचा नाही, चांगला शिजवायचा नाही तर मग येत नाही.
थोडा शिजवायचा ना? हम्म
चांगला शिजला का असा गदा गदा तो फेस आला का वर, मग तो शिजतो.
हम्म हम्म.
तुमचं किती झालं का? झालं झालं. इथलं झालं का? चहाच बनवलाय, तोच गाळायचंय. चहाच घेऊन एक बाकी राहिला.
एक बाकी रे, एक बांधलेला.
आणि आता पाक तयार झालाय.
झाला ना पाक?
आता तीळ हे भाजून घेतलेले आहेत, त्यावर पाक ओतून घ्यायचा
बाई एवढं ओढून घ्यायचं हाताला त्या याने त्याने.
आणि व्यवस्थित मिक्स केले. आता एकसारखं मिश्रण घेऊन त्याचे पाच लाडू तयार करून घ्यायचे.
ते जरा कमी झालं होतं.
नाही नाही, अजून याच्यात टाक थोडं.
नाही, एक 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 चमचा अजून टाका, मोठा
कागद दे तो. ए तो जरा याचा कागद,
मोठा करायचा.
मला कॉप करा.
हम्म
जरा याचा कागद पाहिजे होता पातळा, खाली जाड कागद
त्याच्यातलं थोडं घ्या तुम्ही.
याच्यात दे.
नाही नाही, त्याच्यातले अजून त्याच्यात तिचे तीन झाले, ते दोन मोठे होते.
हा थोडीशी टाका टाका ना, वाढव जाऊ दे ना होऊ दे.
टाका अजून थोडं थोडं. छोटं मोठं होईल नाही.
सारखे करा, एकसारखे.
इथे आपले तिळाचे लाडू तयार होतात.
सोनाली सगळ्यांना चहा देते. हे बघा सोनाली, साखर जास्त टाकलेस ना?
गावाला चहा गोड असतो म्हणून मी सोनालीला मुद्दाम विचारलं. आणि हे बघा तिळाचे लाडू तयार झालेत.
झाला का बघा तिळाचा लाडू झाला तयार.
आता आई बांधून ठेव परत.
थोडा वेळ बांधून ठेव म्हणजे तो घट्ट होईल. वहिनींचं छान झालेलं आहे.
झालं ना गोल.
हे बघा बस गरगरीत.
इथे आपले तिळाचे लाडू तयार आहेत आणि पापड कुरडया तळून तयार आहेत. ह्या पाटी भरून रुखवतात देणार. आणि इकडे सारणाच्या पुऱ्या सुद्धा अर्ध्याहून अधिक तयार झाल्यात. आणि येथे साध्या पुऱ्या सुद्धा बनवून घेतील रात्रीच्या जेवणासाठी. त्यातील पदार्थ बनवून रात्रीचं जेवण सुरू आहे. आणि इकडे जेवण बघितलं तर सारणाच्या पुरीबरोबर बेसन बनवलं जातं. तर बेसन सारणाची पुरी तसेच साधी पुरी, कुरडया, पापड्या असं रात्रीचं जेवण झालं. आणि मुलीचं लग्न असलं तर गोंधळ हे अगोदर घालतात. तर लग्नाच्या आदल्या दिवशी सकाळी गोंधळ होतो. तर तो व्हिडिओ आपण पुढील भागात बघू, कारण सर्व एकत्रच टाकलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि इकडे लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री मासवडीचं जेवण असतं. तर हे बघा इकडे मासवडीसाठी कांदे चिरून घ्यायला लावलेत. लसूण, कांदे कांदे जास्त प्रमाणात कापावे लागतात. आणि इकडे मासवडी ही खूपच प्रसिद्ध आहे. तर हे आचार्य आहेत, त्यांनी त्यांचं काम सोपं होण्यासाठी अशी ही कांदा चिरण्याची मशीन घेतली, म्हणजेच कटर. याने कांदे पटापट चिरून होतात. खूपच भारी कटर आहे. आणि कांदे तुम्ही बघू शकता, दोन गोणी कांदे घेतलेले, एक गोणीतील चिरून घेतलेत आणि दुसरी गोणी सुद्धा साफ करून चिरून घेतली. आणि इकडे बघू शकता हा इकडे अगोदर चिरलेला कांदा हा भाजायला घेतलाय.
किती किलो कांदा असेल तरी? दहा किलो. हा हा, कमी कमी होत जातो कांदा. आणि मग अजून काय लागेल त्याच्यात?
तीळ, शेंगदाणे, खोबरं.
तीळ, शेंगदाणे, खोबरं, त्याचं मिक्सचर तयार करायचं. त्याला काय बोलतात? काय बोलतात त्याला? बाकूस.
तर यामध्ये कांदा, तीळ, शेंगदाणे, खोबरं यापासून हे मिश्रण तयार केलं जातं आणि त्याला मासवडीचं बाकूस बोलतात. आणि इकडे सर्व रेसिपीसाठी इथे हे सर्व मसाले घेतलेत. ही संपूर्ण रेसिपी शूट करायला जमली नाही, पण पुढे आपण हा रेसिपी व्हिडिओ नक्कीच करू. आणि हे रात्रीचं मासवडीचं जेवण सुरू आहे. आणि तुम्ही बघू शकता ही आहे मासवडी, कांदा, लिंबू आणि बादल्यामध्ये सार आहे.
त्याबरोबर बा बाजरीची भाकरी. तर हे बघा, झणझणीत आणि चमचमीत असं सार, बाजरीची भाकरी आणि ही मासवडी सोबत कांदा लिंबू आणि भात असं हे जेवण असतं. हे जेवण झाल्यानंतर इथे डीजेचा कार्यक्रम होईल. इकडे जुन्नर भागात वरात असते, तर ती लग्न झाल्यानंतर मुलाच्या घरी असते, पण मुलीकडे काहीतरी एन्जॉयमेंट असावी यासाठी लग्नाच्या आदल्या दिवशी रात्री जेव्हा संपूर्ण भावकीला तसेच वाडीला मासवडीचं जेवण असतं, तर त्यावेळी रात्री डीजेचा कार्यक्रम आहे, तर तो आपण सुद्धा एन्जॉय करूया. तर मस्त डीजेचा आनंद घेऊ.
बनात येना जवळ घेना.
Shubham Shubham.
हे सगळ्यांनी शीतलताईसाठी हात वर करायचं.
तर अशा प्रकारे छान डीजेवरती सर्वांनीच खूप एन्जॉय केलं. आणि आता सकाळी इकडे मांडव डहाळे असतं. तर हे बघा, इथे मांडव घातलेला आहे आणि आता लग्न हॉलवर निघालोय. आता आपण हॉलवर जाऊया आणि तिकडचं लग्न कार्यक्रम जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर आता साखरपुडा होईल आणि साखरपुडा झाल्यानंतर लगेच हळदीचा कार्यक्रम. तर इकडे हळद नाचवतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हळद नाचवत आणतात आणि इथे स्टेजवर हळदीचा कार्यक्रम चालू आहे. हळद झाली की लगेच सर्वांचं जेवण होतं आणि मग लग्न. तर आता मामा लग्नासाठी नवरा तसेच नवरी मुलीला घेऊन येतात.
ग्रामो समस्थितो गणपती मोरया सदा मंगल मंगल सावधान.
वक्रतुंडाय गरुडध्वजा मोरेश्वराय सावधान. कमलापते यदुपते श्रीनारायणे.
नवरी वधूवरांच्या हातामध्ये हार द्या. वधूनी वराला हार घाला हार घाला, नंतर वर वधूला हार घाला.
आणि अशा प्रकारे लग्न सोहळा संपन्न होतो. आता आपण रुखवत बघूया. तर हे बघा, अशा प्रकारे सुंदर मांडणी केले. तर या रुखवतामध्ये काय सामान दिलंय तर इथे तुम्ही बघू शकता, असा रुखवत आहे. आणि इथे विठ्ठल रखुमाईंची मूर्ती, तसेच बाळकृष्ण, अन्नपूर्णा आणि इथे ज्ञानेश्वरी सुद्धा दिले. बाकीचं सामान तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघू शकता संसारासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू दिल्यात. एकंदरीत पूर्ण संसार इकडे मुलीला दिला जातो. आणि हे बघा, आपण रुखवतासाठी बनवलेल्या सर्व पदार्थ येथे मांडलेले आहेत. तर अशा प्रकारे आपण जेवढं दाखवता येईल तेवढं येथे या व्हिडिओच्या माध्यमातून लग्न पद्धत दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि या पुढील व्हिडिओमध्ये आपण मुलीचा लग्ना अगोदर गोंधळ घातला जातो तर तो वेगळा व्हिडिओ टाकेन, तर तो सुद्धा नक्की बघा. यामध्ये गोंधळींनी अतिशय भावूक असं गाणं म्हटलंय, ते ऐकून तुमचे सुद्धा डोळे नक्कीच पाणावतील. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूची बेल प्रेस करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.